नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण प्रेस क्लबने यावर्षी आपल्या कार्यकाळाचे 25 वर्ष पूर्ण केले असून आपल्या रजत जयंती वर्षात प्रवेश केलाय. रजत जयंती यशस्वीपणे साजरी करण्यासाठी नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. पत्रकारिता क्षेत्रातील पत्रकार व समाजातील विविध घटकांच्या कल्याणासाठी कार्यरत असलेल्या कल्याण प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी लोकमतचे छायाचित्रकार आनंद मोरे, कार्याध्यक्षपदी पत्रकार कुणाल म्हात्रे तर वरिष्ठ पत्रकार अशोक वर्मा यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. नवनिर्वाचित अध्यक्ष आनंद मोरे यांनी सांगितले की पत्रकारांना शासकीय कोट्यातून घर तसेच इतर शासकीय योजना व सुविधा मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील. तसेच प्रेस क्लबची रजत जयंती सर्व पत्रकारांच्या सहकार्याने साजरी केली जाईल. कल्याण प्रेस क्लब ही नोंदणीकृत पत्रकार संघटना असून गेली 25 वर्षे कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात कार्यरत आहे. क्लबची सर्वसाधारण सभा शनिवार कल्याण पश्चिम येथील राजा हॉटेलमध्ये पार पडली आहे. यामध्ये आगामी 2 वर्षांसाठी सर्वानुमते नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. या बैठकीत आनंद मोरे यांची अध्यक्ष, कुणाल म्हात्रे यांची कार्याध्यक्ष, विष्णुकुमार चौधरी यांची सचिव, अशोक वर्मा व रमेश दुधाळकर यांची उपाध्यक्ष, सचिन सागरे यांची कोषाध्यक्ष तसेच वरिष्ठ पत्रकार नवीन भानुशाली, अतुल फडके, अशोक कांबळे, दत्ता भाटे, रवींद्र चौधरी यांची कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड झाली आहे. तसेच वरिष्ठ पत्रकार सुचिता करमकर, दीपक जोशी आदींची सल्लागार म्हणून निवड करण्यात आली आहे. बैठकीच्या सुरुवातीला अध्यक्ष विष्णुकुमार चौधरी यांनी मागील बैठकीचे कार्यवृत्त व आर्थिक विवरण वाचून दाखविले व ते संमत करण्यात आले. कल्याण डोंबिवली शहरातील पत्रकारांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे, प्रत्येक पत्रकारासाठी जीवन विमा, मेडिक्लेम सुविधा उपलब्ध करून देणे, पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासन व नागरिक यांच्या संवाद साधण्यासाठी तसेच नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी चर्चा व परिसंवादाचे आयोजन करणे, कॉलेज विद्यार्थी व युवकांसाठी सायबर सेल व सोशल मीडिया संदर्भात मार्गदर्शन शिबिरे आयोजित करणे, पत्रकारितेत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करणे या विविध उपक्रमांचे आयोजन प्रेस क्लबच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी व सदस्यांच्या सहकार्याने करण्यात येईल, असे अध्यक्ष आनंद मोरे यांनी सांगितले. यावेळी उपस्थित सदस्यांनी विविध राजकीय पक्षांचे नेते, महापालिका पदाधिकारी, आयुक्त व अन्य विभागीय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात पत्रकार हितासाठी सुविधा, सेवा व योजनांच्या अंमलबजावणीसाठी सूचना दिल्या. प्रेस क्लबने रजत जयंती वर्षात पदार्पण केल्यामुळे रजत जयंती महोत्सव कसा साजरा करावा यावर उपस्थितांनी आपले विचार मांडले. अध्यक्षपदी पुन्हा निवड दिल्याबद्दल आनंद मोरे यांनी उपस्थितांचे आभार मानले व सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे तसेच सदस्यांचे अभिनंदन केले. Bureau report, Titwala news, Kalyan.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.